नमस्कार सर, आजच्या भागामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आपण ह्या आधील भागामध्ये जसं बघितलं की ॲस्ट्रो vastu ही जी तुम्ही संकल्पना सांगितलीत त्याबद्दल आपण ह्या आजच्या विषयावर डिस्कशन करणार आहोत. तर आपला असा पहिला प्रश्न होता की एका अपार्टमेंटमध्ये एक वर खाली असलेली जी घरं आहेत त्याची रचना सेम असते, म्हणजे त्याचा दरवाजा, मुख्य दरवाजा, त्याचं किचन, ह्या सगळ्याचं सेम रचना असते. तर त्या सगळ्या घरांमध्ये वेगवेगळे जे परिवार राहतात त्यांची सुखदुःख ही समान असतात का?
कसं आहे की आपण कोणतंही शास्त्र मानूया किंवा न मानूया, ह्याच्यावर तर सगळ्यांचं एकमत होईल ना की कर्मसापेक्ष तुम्हाला फळं मिळतील.
हं, हं, हं,
म्हणजे तुम्ही चांगलं कर्म करा, तुम्हाला चांगली फळं मिळतील, तुम्ही वाईट कर्म करा, तुम्हाला वाईट फळं मिळतील.
हं,
मग जर कर्मसापेक्ष फळं मिळणार असतील तर असं नाही आहे ना की जी एकावर एक समजा 10-12 मजली इमारत आहे, त्याच्यात 10-12 कुटुंब, म्हणजे एकाच लेन चॅनलमध्ये 10-12 कुटुंब राहत आहेत, पण त्या सगळ्यांचीच कर्म सारखी नाही आहेत, त्या प्रत्येकाचं कर्म वेगळं वेगळं आहे.
हं. हां, हां,
मग जर फक्त वास्तुशास्त्राच्या अनुषंगाने मार्गदर्शन करायचं झालं तर आपण त्या 12-15 सगळ्या कुटुंबांना एकच मार्गदर्शन करू की तुमचं हे या दिशेला असलं पाहिजे. म्हणजे जे ग्राउंड फ्लोअरला सांगू तेच आपण 15व्या मजल्यावरच्या माणसाला सुद्धा सांगू, पण त्यांनी त्यांचे मिळणारी फलित बदलतील का? तर नाही बदलणार, कारण त्यांची कर्म वेगळी वेगळी आहेत. म्हणजे अगदी व्यावहारिक भाषेत बोलायचं झालं तर अशी कल्पना करूया की खालती ग्राउंडला एखादा डिपार्टमेंटमधला, पोलीस डिपार्टमेंटमधला कमिशनर राहतोय, त्याचं कर्म वेगळं आहे. त्याच्यावरती एखादा व्हाईस चान्सलर राहतोय, त्याचं कर्म वेगळं आहे. त्याच्यावरती एखादा जज राहतोय, त्याचं कर्म वेगळं आहे. मग ह्यांची जर कर्म वेगळी वेगळी आहेत तर त्या सापेक्ष त्यांच्या घराची रचना असली पाहिजे आणि तशी करणं हे vastu अभ्यासकाचं काम आहे. म्हणजे खाली जो कमिशनर आहे त्याचं काम काय आहे की कायदा आणि सुव्यवस्था राबवणं.
बरोबर.
म्हणजे आपण जे शाळेत शिकलो त्याच्यातलं तो क्षत्रिय वर्णाचं काम करतोय, त्याच्यावरती राहणारा जो व्हाईस चान्सलर आहे त्याचं काम काय आहे?
हं,
ज्ञानदानाचं काम आहे, म्हणजे तो विप्रवर्णाचं काम करतोय.
हं,
त्याच्यावरती जो राहणारा जज आहे त्याचं जे काम आहे ते वायुप्रधान किंवा शनिप्रधान हे काम आहे. तर ह्या तिघांचीही, किंवा आणखीन एक हे धरूया की त्याच्यावरती एखादा एंटरप्रेनर राहतो, स्वतःचा व्यवसाय असलेला राहतो, तर त्याचं काम काय आहे? तर त्याचं काम वैश्यवर्णाचं आहे.
हं,
म्हणजे चार वर्ण जे आपण शिकलेलो होतो पहिल्यापासून, ते चारी वर्णाची माणसं इथे राहत आहेत आणि त्यांची कर्म वेगळी वेगळी आहेत. मग आपण त्यांना रचना एकच सांगून चालणार नाही, होय की नाही?
हं.
खालच्या माणसाला त्याला कायदा सुव्यवस्था राबवण्यासाठी जो अधिकार आहे तो अधिकार कसा वापरायचा ह्या दृष्टीने त्याच्या घराची रचना असली पाहिजे.
हं.
मध्ये राहणाऱ्या माणूस जो ज्ञानदान करणार आहे त्याला विप्रसापेक्ष त्याच्या घराची रचना असली पाहिजे.
हं, हं.
आणि नुसती घराची रचना नाही तर घरात राहणाऱ्यांचे चालणं बोलणं पण तसंच वेगळं असतं की नाही, त्यांचं खाणं पिणं सुद्धा वेगळं असतं. ते आपण बघत बघत आलेलं की यांचं खाणं पिणं सुद्धा वेगळं आहे.
हं. हं. हं.
अगदी वरती जो वैश्यवर्णाचा आहे, व्यापारी वृत्तीचा आहे, त्याचं हे काय आहे की अर्थार्जन करणं किंवा अर्थकारण आहे ते वाढवणं हे त्याचं काम आहे.
बरोबर.
आणि त्याच्या खाली राहणारा जो व्हाईस चान्सलर आहे त्याचं काम काय आहे, त्याचं विद्येशी संबंधित काम आहे. मग जर ही कर्म वेगळी वेगळी आहेत तर त्यांच्या घराची रचना पण वेगळी वेगळी असली पाहिजे. ती जर एकासारखीच असली तरीही, जरी रचना एकासारखीच असली तरी त्यांना सारखी फळं मिळणार नाहीत. कुणाला तरी म्हणजे उदाहरणार्थ खालती जो कमिशनर आहे त्याला खूप छान फळ मिळत आहे, पण तशीच रचना असलेला वरचा जो व्यापारी आहे त्याच्यासाठी मात्र चांगलीच आहे.
हं.
आणि मग ह्याच्यासाठी आपण त्यांच्या पत्रिकांचा जर अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येतं की खालचा जो कमिशनरची जी पत्रिका आहे त्याची त्या वास्तूशी जास्त सुसंगत होतोय, म्हणून त्याला कमी श्रमामध्ये जे हवंय ते तो गोल अचीव करू शकतोय.
नाही, बरोबर. हं. हं.
आणि त्याच्यापेक्षा किंवा त्याच्या एवढे परिश्रम करून जो व्यापारी वृत्तीचा माणूस आहे त्याला तेवढं यश नाही मिळत आहे, कारण ती वास्तू त्याच्यासाठी सुसंगत नाही आहे.
हं. हं.
आणखीन एक उदाहरण आपण घेऊया की उदाहरणार्थ की एखादी व्यक्ती एखादा व्यवसाय चालू करते आणि खूप कष्टाने तो ऊर्जित अवस्थेत नेतो, खूप छान चालतो तो व्यवसाय.
हं. हं.
त्याच्या पश्चात त्याचा मुलगा तिथे येऊन बसतो. आता इथे झालंय कसं की व्यवसाय तोच आहे, तो व्यवसाय ज्या वास्तूत चालत होता ती वास्तूही तीच आहे, पण ते ऑपरेट करणारी माणसं बदलली.
हं. हां.
त्याच्यामुळे असं आवश्यक नाही की वडिलांच्या वेळेला व्यवसायाचा जो ग्राफ रायझिंग होता, चढत्या क्रमाने व्यवसाय छान होत होता, असं आवश्यक नाही की मुलाच्याही वेळेला तोच हे राहील ग्राफ, कदाचित तो डाऊनवर्ड होईल.
हं.
म्हणजेच याचाच अर्थ काय की नुसत्या वास्तूनी, वास्तुशास्त्राच्या आधाराने आपण मार्गदर्शन नीट करू शकणार नाही. तर त्याच्याऐवजी वास्तुशास्त्राला जर ज्योतिषाची जोड दिली तर ज्योतिषाच्या ह्यानी मात्र आपण ते योग्य मार्गदर्शन करू की बाबा तू वैश्यवर्णाचं काही काम करतोयस ना व्यापाऱ्याचं, मग मी तुझं घर त्या सापेक्ष हे करीन. आणि तसं वास्तुशास्त्रामध्ये दिलेलं आहे की वैश्याचं घर कसं असावं, विप्राचं घर कसं असावं, क्षत्रियाचं घर कसं असावं, असं वेगळं वेगळं चातुर्वर्णाच्या अनुषंगाने त्यांची विभागणी केलेली आहे.
हं. अच्छा.
मग साहजिकच जर वडिलांच्या ह्याच्याने तो व्यवसाय खूप छान चाललाय, म्हणजे त्याच्याशी त्यांच्या पत्रिकेशी तो व्यवसाय किंवा ती वास्तू सगळी सुसंगत होते आणि मुलाला मात्र तेवढ्या चांगल्या ह्यानी ते चालवता आलं नाही आहे, म्हणजे तिथे विसंगती होते आणि त्या विसंगतीचा परिणाम म्हणून जो वडिलांनी खूप छान चालवलेला व्यवसाय होता तो ढबगाईला आलाय.
बरोबर.
हे लक्षात घेतलं तर आपल्याला वास्तुशास्त्राची मर्यादा लक्षात येईल आणि मग एकदा ती मर्यादा लक्षात आली की त्या मर्यादेवर आपल्याला काम करून आपल्याला हवा अपेक्षित गोल अचीव करता येईल.
अच्छा.
तर अशा तऱ्हेने ते ते जोडलेलं राहील. एवढंच नाही काय, आता आपण तर ही वेगवेगळी घरं बघितली, आपण असंही बघतो की नाही की एकाच घरामध्ये आता न्यूक्लिअर फॅमिली आहे, पण पूर्वी चार चार मुलं असायची की नाही, ती चारही मुलं एकाच घरामध्ये राहत आहेत, म्हणजे त्यांच्या वास्तूच्या दिशा सगळ्या सारख्या आहेत.
सारखे आहेत, बरोबर.
पण असं आवश्यक नाही आहे का की त्या चौघांचाही उत्कर्ष सारखा झालाय? एक खूप छान करत असतो आणि दुसरा मात्र काहीच करत नसतो, अशी घरं आपण बघतो की नाही.
हं.
ह्याचाच अर्थ जो खूप छान करतोय त्याच्यासाठी ती वास्तू सुसंगत आहे खूप, आणि ज्याचे कितीही प्रयत्न करून सुद्धा त्याचा ग्राफ वरती येत नाहीये.
हं.
म्हणजे मगाशी जे मी उदाहरण दिलं ते आपल्याला सगळ्यांच्या परिचयाचं उदाहरण आहे की धीरूभाई अंबानी आपल्या सगळ्यांसाठी मोठे आहे, त्यांचाच वारसा दोन मुलांकडे आला की नाही, आणि त्या दोन्ही मुलांची परिस्थिती आज कशी आहे बघा, एक खूप वरती आहे आणि एक बँकरप्ट झाला.
हं. हो.
हे आहे की नाही आपल्या पुढे उदाहरण?
हं.
मग त्याच्यासाठी त्या दोघांचेही पत्रिका कशा आहेत, त्या त्यांच्या वास्तूशी सुसंगत होत आहेत का, आणि त्या जर होत नसतील तर ते सुसंगत करणं हे वास्तू अभ्यासकाचं काम आहे.
हं. हं.
नाहीतर आपण सगळ्यांना एकच हे देऊ, जे की योग्य नाही राहणार, त्यांनी अपेक्षित रिझल्ट मिळणार नाही आपल्याला.
हं. हं.
हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला असा काहीतरी उपाय करावा लागेल की एकाला तो उपकारक होत असताना दुसऱ्याला तो अपकारक होणार नाही, ह्याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल.
हं. हं.
म्हणजे तो तोल सांभाळणं हे गरजेचं आहे.
म्हणजे मग दोघांची
एक्झॅक्टली, की दोघांच्याही पत्रिका बघून की बाबा ह्याच्यातला हा निगेटिव्ह भाग आहे आणि ह्याच्यातला तो पॉझिटिव्ह भाग आहे, तर तो पॉझिटिव्ह भाग आहे तो तसाच्या तसाच सांभाळला राहिला पाहिजे किंवा तो वाढला पाहिजे, आणि ज्याचा जो निगेटिव्ह साईडला चाललेला आहे त्याच्यासाठी मात्र ती मदत झाली पाहिजे की मग हे होऊन त्याचा उत्कर्ष झाला पाहिजे, होय की नाही?
हां. हां, हां. हं. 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 हं.
की म्हणजे आपण ज्या वेळेला स्केल उत्कर्षाचा स्केल मांडतो तो स्केल निगेटिव्ह, झिरो आणि पॉझिटिव्ह असा असतो.
हं. हं.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे एक जण पॉझिटिव्ह साईडला खूप पुढे आहे आणि एक जण निगेटिव्ह साईडला आहे, तर ह्याला पॉझिटिव्हला तसंच सोडून ह्या निगेटिव्ह साईडला असलेल्या माणसाला झिरो ओलांडून पॉझिटिव्ह साईडला असणं हेच तर वास्तू अभ्यासकाचं काम आहे.
हं. हं.
आणि तसं आपल्याला केव्हा करता येईल ते फक्त ज्योतिषाच्याच माध्यमातून करता येईल.
म्हणजे ज्या व्यक्तीला, ज्या तज्ज्ञाला vastu आणि ज्योतिष ह्या दोघांचं नॉलेज असेल त्यांचं मार्गदर्शन आपण ह्या जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला
जास्त चांगल्या प्रकाराने घेऊ शकतो. आणखीन एक भाग की वास्तुशास्त्रापेक्षा ज्योतिष एक पाऊल पुढे कुठे जातं किंवा ज्योतिषाची मदत कुठे होते, तर वास्तुशास्त्रात आपल्याला कालनिर्णय करता येत नाही की घटना केव्हा होईल हे फक्त वास्तुशास्त्राच्या अभ्यासकाला नाही सांगता येणार.
हां. नाही सांगता येणार.
पण तेच तुमचा जर ज्योतिषाचा अभ्यास असेल तर ती घटना केव्हा होऊ शकेल हा कालनिर्णय सुद्धा आपल्याला करता येईल.
बरोबर. हां.
त्या दृष्टीने मी असं म्हणेन की वास्तुशास्त्राला ज्योतिष जर तुम्हाला येत असेल तर खूप मदत होईल पुढे हे करायला, मार्गदर्शन करायला.
हं, हं.